बार डान्सरवर बलात्कार केल्याप्रकरणी सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायण पेठकर, राहणार Solapur, याच्याविरुद्ध Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यात हकीकत अशी की पीडिता ही कामानिमित्त फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये Solapur येथे आली होती. त्यावेळी पीडिता ही त्याच्या भावाला अंगठी खरेदीकरिता आरोपीचे नारायण पेठकर ज्वेलर्समध्ये गेली होती. त्यावेळी आरोपीने पीडितेची खाजगी माहिती व कोठून आला आहात अशी माहिती विचारली. त्यावेळी पीडितेने त्यास मी ऑर्केस्ट्रामध्ये असून काम शोधत असल्याचे सांगितले. त्यावेळी आरोपीने पीडितेस माझी बऱ्याच बार मालकांशी ओळख आहे असे म्हणून पीडितेसोबत सलगी वाढवली व पीडितेचा मोबाईल नंबर मागून घेतला. तदनंतर आरोपी हा पीडितेसोबत फोनवरून बोलणं सुरू झाले. तदनंतर पुन्हा पीडिता ही सोने खरेदी करण्यासाठी आरोपीच्या दुकानात गेली. त्यावेळी तिने सोने खरेदी केले व पीडितेने ऑनलाईन पेमेंट पाठवले व तेथून निघून गेले. तदनंतर त्याच दिवशी आरोपीने पीडितेस सायंकाळी बार मालकाशी ओळख करून देतो असे म्हणून सायंकाळी बार्शी रोड येथे येण्यास सांगितले. त्यामुळे पीडिता ही रिक्षाने त्या ठिकाणी बार्शी रोडवरील एका लॉजवर गेली. त्या ठिकाणी आरोपीने पीडितेवर तिच्याविरुद्ध जबरदस्तीने बलात्कार केला व खिशातील बंदूक काढून याबाबत बाहेर कोणाला काही सांगितलेस तर तुला ठार मारेल अशी धमकी दिली आहे. अशा आशयाची फिर्याद पीडितेने आरोपीविरुद्ध Solapur तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी माणिक सुरेश नारायण पेठकर यास दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे.